अगं तुला गरिबीची इतकी जर जाणीव असल तर त्या बिचाऱ्या आई वडिलांना भावाला हातभार लावशील. हातभार लावायचं सोडून आयती खात बसणार नाही. आणि माझं काय कुणी घेणं देणं करणं का, मी आयती खाव, मी काय बी करू, मी ताजी हो, मी खराब हो, तुला एवढं वाटतंय का नाही माझ्या कुणी उचापाच्या करून त्या? तर तू बी तशी आई वडिलांना काहीतरी हातभार लाव, कर ना काम. शेणाची मेनाची नाहीस ना तू, तर कर की मग काम. स्वतःला पण त्यातलं काय थोडं होत्याल आई वडिलांना दे, त्यांच्या गरिबीला काहीतरी हातभार लागल बाजार हाटाला. का तू दिल्यानं त्यांना काय लयच उतू जातंय काय मग? हा कष्ट करून तू दिलस तर. आ कशाला बोलतीस टेंबड्यात उगा नुसती? ती म्हणते ती की अंगी नाही करणी न मला म्हणा तरणी, अशी तुझी बात झाली. बाता नुसत्या मोठ्या मोठ्या, करायचं तर काहीच नाही. बोलायला लय झाल झाल येतंय पर. हा असं झालं न तसं झालं. तुला एवढा राग आला ना बोलण्याचा, खराब झाली असेल म्हणलेल्याचा. हा बसून कशाला खराब होतीस मग, काम करून तर हो की होय बाबा आई बापाला काम करू लागितलं, तिनं काहीतरी हातभार लावला असं तरी म्हणू आम्ही. बाद झालं असेल आता आयतं खायचं. आता तरी संसाराची वड लागते का नाही देव जाणं. हा मनानं तुझ्या तोंडातनं वाचा फुटेना, जसं की काय ती म्हणते ती की मी अशी धुतलेल्या तांदळाची आहे, अशी वागतीयस तू. माझ्या हातून काय चुकीच घडली नाही, सगळं काय ती गुन्हा दुसऱ्याच असं तुला वाटतंय. अगं कधी बी सरत घ्यावं, सरत नमत, एवढं बी चढायला लागणं चांगलं नव्ह. उगाचच काहीतरी काहीतरी एवढं किरकोळ कारण त्याचं एवढं मोठं करत बसायचं. हा जरा तरी काहीतरी वाटलं पाहिजे की लेकरं आहे ते, आता किती दिवस झालं सोडून त्यांना, तुला बघावंसं त्यांना वाटना, काय वाटना, मोकळं खायला असं राहायला एकटीला गोड वाटतं या. हा म्हणलं आज अक्कल हिल हिला, उद्या येईल हिला, मनाने एक दिवशी तरी येईल, निदान फोन तरी करल, मला घ्यायला या. तसलं काय नाही तुझं. तिथं बसूनच्या बसून दुसऱ्यांनाच अजून तिथनं दरडावतीयच. आ तुला एवढी शहाणी वाटते तू व्हय?
नाही का इथलं कशाची काड्या कसपटाची जाणीव नाही आपल्याला, पण तिथनं तिथनं बोला येतंय की मोठं मोठं, ह्याला काम पडतंय का त्याला राहतंय, त्याला काम पडतंय का ही बसतंय, तेवढ्या चौकशा तिथनं बऱ्याच सुचतेत ह्या. कोण बसतंय, कोण कुणाला काम लावतंय, कोण किती हिंडतंय, तेवढं बघाय भारी वाटतंय, हाय का नाही? आईनं सांगितलं त्याची सुद्धा तुला जाणीव नाही. कशाला आई पुढं काय बोलते? बोलावं आईनं पुढं तर आईला म्हणाय तू मोकळी, तुला लेक आलेली बघू नावी. तसंच असतं आईचं. संसाराचं तिच्या बघावा तर लेकीला राग येतोय, आणि राहा म्हणावा तर संसाराचं वाटोळं होतंय. ते आईनं तर काय करायचं? पण आईला चार गोष्टी कळते तेव्हा त्याच्या आईनं सांगितल्या. आईनं काय पावसाळ्यापेक्षा जास्त खाल्ल्यात आहे. आईच्या उदरातनं तू जन्म घेतलाय, निदान त्या माऊलीचं तरी ऐकावा. हा, आमच्यासारख्यानं सांगितलेलं तर काय टकोर येऊन जातंय तुझं. आमच्यासारख्यानं सांगितलेलं तुला ते बरोबर वाटत नाही, चुकीचंच वाटतं या. कुणाचं बरोबर वाटतंय तुला नेमकं? तू ऐकायचे कुठल्या देवाचं? देव जाण का कुणाचं ऐकायचीच नाही, आपल्याच मनाचं खरं करायचे. मन तर तुझं लय धन्य आहे बाया, मन मन लय भारी आहे तुझं, भारी सांगतय, सल्ला देतय चांगलं, त्या मनानुसार तू वागतीया, चांगल्या वाटणं येतय तुला, अजून चुकीच्या वळणावर थोडं सुद्धा जाऊ देत नाही. काय गाणं वाकून बघते, थकली का आता इकडे भितडाला खुर्ची अजून कुठं ढकलायचे? आ ये ये दावभर मला तुझ्या हाताला इन नखपालीस लावलेली, दावभर दावभर नखपालीस लावलेली, दावभर कोण आलं तर लावायला आणि दावभर. योगा या अनु कशी करते आमच्या, कसं कसं डोळा करताय, कसं कसं कर बर तू. अगं बाई काय केलं डोळ्यात, त्यात दिसतोय वे. कोण आहे तिथं? अयो नको लागल, हा होतंय फुटून जाईल मोबाईल. इथं बसायचं, इथं बशा खाली. नाही ती ब्रश आण, ब्रश आण, आण ती ब्रश. जा गुडीकडे, हा जावा गुडीला दे दात घासायला, दे गुडीला. म्हणजे हिला लेकरांची सुद्धा दया माया नाही, म्हणावा तरी काय अशा माणसाला.
ती विचार करण्याच्या पलीकडे विचार करायचा नाही म्हणून सोडून बी देतोय. पुन्हा अजून वाटतंय आपल्या माणसाचा विचार आपण नाही करायचा, कुणी करायचा. एकदा जर हाताबाहेर केस गेली तर पुन्हा सावरता येत नाही असं वाटतंय. इथल्या इथंच आपण ही करा वाटतंय. काय करायचं पण सावरायचा लय प्रयत्न करती मी, तर लय करते बर का, आणि करत आली या, पण ती माझा प्रयत्न त्यांना काहीतरी वेगळंच दाखवतोय. जिथल्या तिथं सावरून घेतलेलं बरं असतंय, नंतर नात्यात गुढी राहती, बरोबर आहे का नाही? तरी पण हिला काय नाही, गुढी राहाव, कडवाटपणा येऊ. आणि पुन्हा ही नातं काही तुटण्याजोगं नाही. पोर आहे ती दोन सोन्यासारखी, नातं तुटत नसतं ही तोडून हिनं. कळाय पाहिजे तिचं तिला की होय बाबा आपल्याला आता तरी निदान लेकरांची तरी ओढ लागावी. चार गोष्टी जाणती माणसं सांगते ती ऐकावा. बरं ऐकूनच्या ऐकून मनाला तरी चांगलं काय सुचावा की. ती म्हणते ती की ऐकावा जनाचं आणि करावा मनाचं, तसं तरी काय सुचावा की. हा आता आता हिमतनच येत आहे नकट कुठलं नकट्या. ब्रश कुठं ठेवला? हा डोळं कशी करते तू ग? तू कशी करते ग डोळं? झाकते तू म्हटलंस तुझे डोळे वे. हा झापडी येते वे. हे तू कुठं काय केलं हातात? नखपाली दाख कुठं आहे नखपालीच कुठं आहे दाखव तुझी. हा आजी आली वे तिकडं, आजी आली वे. काय म्हणते आजी? आणू ये म्हणते का? हा आजी आली का पळत येते इकडं. आजीकडं नाही तुला वाटत नाही? जा घरात लपून बस जा मग, जाई घेईल तुला पप्पी घ्यायला येईल तुझी, जा जा लपून बस जा तू. येते का बघते इकडून तिकडून बघते अजून येते का? येते का आजी? हा बाय कर आजीला इथनच. गाल चावती आहे ना, मी चावू तुझं गाल इकडे इकडे. आगाव कुठलं. बाय बाय कर, इथं बाय कर, इथं बाय कर, बाय हो इथं बाय कर, बाय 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 नकट.